नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का की तुम्हाला कोणी तुमचा अपमान केला किंवा तुम्हाला कधी इग्नोर केलं आहे आणि त्यावेळेस तुम्ही थोडं आठवून बघा की त्यावेळेस तुम्ही कसं रिॲक्ट केलं? नक्कीच आपल्या सर्वांच्यासोबत हे झालेलं आहे. पण बरेचदा काय होतं की आपल्याला कोणी अपमान करतो त्यावेळेस आपण चूप बसतो किंवा बरेचदा त्याला पटकन रिप्लाय देतो. आणि बरेचदा आपण चूप बसण्यामागचं एक कारण काय असतं, बरीच कारणं असतात. कधी कधी ते आपल्या रिलेशनमध्ये असतात, आपल्याला वाटतं की आपलं रिलेशन खराब होऊ नये म्हणून आपण चूप बसतो, किंवा कधी कधी सिच्युएशन नसते की आपण त्यांना रिप्लाय करावं, त्यामुळे सुद्धा आपण चूप बसतो. म्हणजे चूप बसणे याचा अर्थ आपण कमजोर आहे असा मुळीच नाही. प्रत्येक व्यक्तीकडे सडेतोड उत्तर द्यायला भरपूर शब्दकोश असतो, पण सिच्युएशन किंवा काही रिलेशन्स खराब होऊ नये म्हणून आपण चूप बसतो आणि हे चूप बसणं चांगलंसुद्धा आहे. परंतु कधी तर ज्यावेळेस ती घटना होते त्यावेळेस चूप बसणं योग्य, पण कायमस्वरूपी आपण चूप बसायला हवं का? कुणी आपला अपमान वारंवार करत आहे त्यावेळी आपण चूप बसायला हवं का? नाही. त्या सिच्युएशनमध्ये किंवा लगेच आपण त्याला उत्तर देऊ नये हे यासाठी म्हणते, कारण आपण बरेचदा ना आपल्याला राग आलेला असतो किंवा आपण भावनिकदृष्ट्या हर्ट झालेला असतो आणि आपल्याला जे मुद्देसूद उत्तर द्यायचं असतं त्या समोरच्या व्यक्तीला ते आपण देऊ शकत नाही आणि त्यामुळे आपण थोडा वेळ गेल्यावर त्या योग्य विचार करून त्याला उत्तर देणं गरजेचं आहे. आता आपण हे एका एक्झाम्पलद्वारे समजून घेऊया. फॉर एक्झाम्पल, आपण रस्त्याने चालत चाललो आहे रस्त्याने चालत आणि आपल्याला एखाद्या पागल कुत्र्याने चावलं. आपण काय करतो? आपण त्या कुत्र्याला लगेच खूप गोटे मारतो किंवा परत चावतो, असं काही करतो का? नाही करत ना, कारण आपल्याला आपला बचाव करणं महत्त्वाचं आहे. आपल्याला त्या पागल कुत्र्याने चावला आहे तर आपल्याला पहिल्यांदा काय केलं पाहिजे? तर आपल्याला हे करणं गरजेचं आहे की आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन किंवा जी काही प्राथमिक उपचार पद्धती आहे त्याचा वापर करून त्याचे रेबीजचे इंजेक्शन्स वगैरे घेऊन आपल्याला स्वतःचा बचाव करणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर आपण विचार करू स्वतःचा बचाव केल्यानंतर की आत्ता हा पागल कुत्रा मला पुन्हा चावायला नको किंवा हा इतर कुणालाही चावायला नको, यासाठी मी काय करू शकते. ही झाली आपली सेकंड स्टेप. कारण स्वतःला वाचवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अपमानाचं सुद्धा आहे. अपमान करणाऱ्या व्यक्तीने आपल्याला हर्ट केलं, आपण त्याला उत्तर दिलं, तो परत आपल्याला काहीतरी ते चिघळत जाईल आणि जखमी आपणच होऊ. त्यापेक्षा आपण शांत राहिलं आणि काही गोष्टींचा विचार केला तर आपल्याला कळेल की काय होतंय, काय नाही होतंय आणि आपल्याला एक्झॅक्टली काय करायचं आहे या व्यक्तीसोबत. तर आपण तीन मध्ये रूपांतर करू आणि हे सगळे आपला अपमान केलेला त्याला उत्तर देत बसलो, ते परत परत तोच विषय चघळत बसलो, होणार काय तर आपली मानसिक स्थिती खराब होईल. आणि आपलं मानसिक स्वास्थ्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एकदा बोलला ना इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं, हे तुम्ही करू शकत असाल it's okay, पण नेहमी नेहमी तसं करून चालणार का? नाही. तर आपल्याला जर अपमान होत असेल त्यावेळी आपल्याला तीन कंडिशन्समध्ये काम करायचं आहे. पहिले की एखाद्या व्यक्तीने आपला अपमान केला, तो व्यक्ती आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे आधी समजून घ्या. त्यानंतर त्याने अपमान का केला, त्याचं कुठलं इंटेन्शन होतं ते समजून घ्या आणि ते समजून घेतल्यावर त्याला योग्य ते सडेतोड उत्तर द्या. ही झाली पहिली कंडिशन. दुसऱ्या कंडिशनमध्ये जो कोणी व्यक्ती आहे ज्याने तुमचा अपमान केलेला आहे तो व्यक्ती नेहमी काही भेटत नाही, कधीतरी मिळतो आणि कधीतरी कुठंतरी वर्षातून एखाद्या वेळेस त्याची भेट होते किंवा 2 वर्षांनी होते, पण वारंवार त्याची भेट होत नाही, पण त्याने तुमचा अपमान केला आहे. तर अशा लोकांना किंवा अशा लोकांच्या अपमानाला इग्नोर करा, पूर्णतः इग्नोर करा. कारण आपल्याला आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवायचं, आपल्याला आपली काळजी घ्यायची आहे. सो त्याकडे इग्नोर करा. ही झाली आपली सेकंड स्टेप. Then third, तुमचा अपमान करणारी व्यक्ती ही जर आपल्या घरातीलच असेल किंवा आपल्या ऑफिसमध्ये असेल किंवा आपल्या सोसायटीमधले असेल, म्हणजे आपण एका फ्लोअरवर राहतोय किंवा नेहमी नेहमी आपली भेट होतोय आहे, तर त्याला उत्तर देऊ नका, तर त्याला फक्त आणि फक्त कम्प्लिटली इग्नोर करा. तुमच्या लाईफमधून त्याला कम्प्लिटली काढून टाका. ना त्याचं तुम्ही म्हणजे तुम्ही त्याचंसुद्धा काही ऐकू नका आणि तुमचं म्हणणंसुद्धा किंवा तुमचा रिप्लायसुद्धा त्याला देण्याचा प्रयत्न करू नका. किंवा त्या म्हणजे इन शॉर्ट त्याला सडेतोड उत्तर देण्याचा किंवा तुमचा जो अपमान केला तो का केला का नाही हे जाणून घेण्याचा किंवा तू का केलास किंवा तुमचं जे काही म्हणणं असेल किंवा त्याला द्यायचं एक सडेतोड उत्तर तुमच्याकडे अगदी तयार असेल तरीही देऊ नका. त्याला कम्प्लिटली आपल्या लाईफमधून काढून टाका, इग्नोर करा. सो यामुळे काय होईल की त्या व्यक्तीला लक्षात येईल की अरे मी तर या व्यक्तीचा अपमान केला होता पण या व्यक्तीला काही फरक पडत नाही आहे. आणि तुम्ही ते आपल्या वागण्यातून दाखवून द्या की तू माझ्यासाठी इम्पॉर्टंट नाहीच आहे, तू माझ्यासाठी इम्पॉर्टंट काय, तू माझ्यासाठी कुणीच नाही आहे. आणि हेच तुम्ही आणि तुमचा केलेला जो अपमान आहे त्याला हे सुंदर असं सडेतोड उत्तर असेल. तर इन शॉर्ट काय की जेव्हा तुमचा अपमान होतो त्यावेळी तुम्ही इन्स्टंट रिप्लाय देऊ नका, लगेच रिॲक्शन देऊ नका, पण ॲक्शन नक्की घ्या. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही म्हणता रिॲक्शन नको ॲक्शन घ्या, गोंधळ होतोय. तो असा आहे की रिॲक्शन म्हणजे काय, जेव्हा समोरच्या व्यक्तीची ॲक्शन होते त्याला लगेच रिस्पॉन्स देणे किंवा पलटवार करणे त्याला आपण रिॲक्शन म्हणतो. ॲक्शनला रिॲक्शन होते, पण आपल्याला ॲक्शनला रिॲक्शन द्यायची नाही आहे, तर ॲक्शनला ॲक्शन द्यायची आहे. आणि ॲक्शनला ॲक्शन द्यायला थोडा वेळ लागतो आणि तो खूप पॉवरफुलसुद्धा असतो. मी आशा करते की जे काही मी तुम्हाला अपमान झाल्यावर काय करायचं हे माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला ते तुम्हाला रुचलं असेल, पटलं असेल. तुम्ही तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा आणि तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओज हवे आहेत तेही सांगा. आणि हो, Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छोटीशी कमेंट द्या. ॲक्च्युली मी खूप या महिन्यामध्ये, या महिन्या म्हणजे मार्च ऑलरेडी मी खूप कमी व्हिडिओज अपलोड केले. मला थोडं बरं नव्हतं, थोडेसे मुलाची स्कूल एक्सेट्रा एक्सेट्रा होतं. सो पण आता मी कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करेल. सो thank you, धन्यवाद.